बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांचे सरसे स्वागत. तर दत्तात्रय श्रीरंग कोकणे यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाड्याच्या भव्य शर्यती होणार आहेत सुपेधर महाळुंगे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. तर 30/12/2023 रोजी या बैलगाड्याच्या भव्य शर्यती होणार आहे शनिवारी. तर टोकन फी 1000 रुपये आहे व 28 तारखेला टोकन आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री दत्तशेठ श्रीरंग कोकणे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, पुणे जिल्हा यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त गणेशभाऊ कोकणे मित्र मंडळ आयोजित भव्य बैलगाडा शर्यत 2023. स्थळ आहे महाळुंगे, सुपेधर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 30 डिसेंबर 2023. प्रथम क्रमांक बक्षीस आहे 41,000, द्वितीय क्रमांक 31,000, तृतीय क्रमांक 21,000. एक नंबर फायनलसाठी एक मोटारसायकल आहे, दोन नंबरसाठी फ्रीज आहे, तीन नंबरसाठी LED TV आहे व घाटाच्या राजासाठी महाराजा चषक आहे. एक नंबर पळीपोडसाठी एक सायकल आहे, दोन नंबर पळीपोडसाठी कूलर, तीन नंबर गाड्यास टेबल फॅन. DJ सौजन्य आहे सौरभ दत्तात्रय राक्षे, ओम साई ऑडिओ. नियम अटी आहे, टोकन फी 1000 रुपये राहील व गाडा झोपते वेळेस रिटर्न केली जाईल. टोकन 28/12/2023 रोजी होतील. लकी ड्रॉ पद्धतीने पहिल्या फेरीतील चार बैल फायनलसाठी ग्राह्य धरले जातील व टोकन हे गाडा पद्धतीने सोडले जातील. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. टोकनसाठी काही खाली संपर्क दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आयोजक आहे गणेशभाऊ कोकणे मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ महाळुंगे, मुंबईकर, पुणेकर, स्क्विरल रिझॉर्ट, मायबावाडी, शिनोली.